नमस्कार, मी Umesh Ghongade. आजच्या बखरणामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यात गेल्या महिनाभरात जे काही सुरू आहे त्याच्या चर्चा बातम्या आपण ऐकतोच आहे. सुरेश धस जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत ते खरं तर सध्या भलतेच फॉर्मात आहेत. त्यांची ग्रामीण शैली आणि एकूण बोलण्याची जी काही पद्धत आहे, त्यांचं एकूण जे काही बोलणं आहे त्यामुळे ते लोकांना फारच आवडणारं वाटतं. अर्थात ते आवडण्यासाठी नव्हे तर बीडमधलं जे काही संतोष देशमुखांची अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली तो विषय, त्या विषयासंबंधीच्या अनेक गोष्टी ते अत्यंत गांभीर्यानं गंभीरपूर्वक रोज मीडियासमोर मांडतायत, भाषणांमध्ये, मोर्चांच्या समोरच्या भाषणांमध्ये ते बोलतायत. मला असं वाटतं की काल बोलताना ते पुन्हा असाच एक शब्द जो मी ग्रामीण ढंगाचा उल्लेख केला, तर ते असं म्हटले की Badi Munni. आता Badi Munni असं म्हटल्यानंतर खरा प्रश्न पडला की Badi Munni म्हणजे कोण? तर ते असं म्हटलेत की बडी मुन्नीनं पुढे यावं, त्यांनी बोलावं, Badi Munni पुढे आली तर खरी मजा येईल. 1500% हा जो काही शब्द त्यांनी वापरला, त्याची जी एकूण स्टाईल आहे ती थोडीशी अशी इतरांपेक्षा वेगळी आहे. आपण म्हणताना 100% म्हणतो, 1,00,000% म्हणतो, किंवा अगदी लोकांसमोरच्या माणसाला खात्री वाटावी म्हणून आपण असे शब्द खरं तर वापरत असतो, 1,00,000%, 100%. ते म्हणतात 1500%. एकूण ग्रामीण ढंग, एकूण बोलीभाषा, बोलण्याची लकब या सगळ्यामुळं आणि त्यातही ते मांडत असलेला गंभीर विषय यामुळं आज सुरेश धस हे सगळ्या मुख्य चॅनलवरचं जे काही चेहरा आहे ते फक्त सुरेश धस आहेत. गेले जवळजवळ 3 आठवडे ज्या दिवशी विधानसभेमध्ये त्यांनी या विषयावरती जवळजवळ 45 मिनिटं हा सगळा जो काही प्रकार आहे, संतोष देशमुखांची जी काही हत्या झाली ती कशी अमानवी पद्धतीनं, अत्यंत क्रूरतेनं झाली, हे ज्या पद्धतीनं त्यांनी वर्णन करून सांगितलं आणि महाराष्ट्राला या प्रकरणाचं खरं गांभीर्य त्यांनी जे काही विधानसभेत सांगितलं त्याच्यानंतर गांभीर्य त्याचं निर्माण झालं आणि लोक खरंच इतकं भयंकर घडलेलं आहे हे लोकांपर्यंत त्यामुळं खरं तर पोहोचलं. गेले जवळजवळ 3 आठवड्यापेक्षा जास्त वेळ ते या विषयावरती रोज बोलतायत. खरं तर संतोष देशमुखांचा जो निर्घृण खून झाला, त्यांची हत्या झाली, त्याला काल 9 जानेवारीला एक महिना पूर्ण झाला. त्यातला एक आरोपी सोडला तर आता जवळजवळ सगळे आरोपी हे अटक झालेले आहेत. पण मला प्रश्न असा पडतो आहे की सुरेश धस हे हा विषय इतका लावून का धरतायत? अर्थात बऱ्याच प्रेक्षकांना, वाचकांना सुद्धा महाराष्ट्रात हा प्रश्न पडत असेल की सुरेश धस हा विषय इतक्या गांभीर्यानं, इतक्या पोटतिडकीनं का मांडतायत? त्याच्या मागेही काही कारण असतील. सुरेश धस मला वाटतं गेले 25-30 वर्ष पेक्षा जास्त काळ राजकारणात आहेत. गावच्या ग्रामीण भागात गावकीचं राजकारण असतं, त्याला फार महत्व असतं. गावकीच्या राजकारणापासून आमदार पदापर्यंत आणि सलग 3-4 वेळा मला वाटतं ते विधान परिषदेवरून आमदार आहेत. सुरेश धस खरं तर गोपीनाथ मुंडेंचे मूळचे कार्यकर्ते, त्यानंतर त्यांनी पक्ष बदलले, राष्ट्रवादी असा सगळा प्रवास करत पुन्हा ते आता भाजपमध्ये आहेत आणि भाजपचे आमदार आहेत. त्यांच्या पक्ष बदलण्याला त्या त्यावेळची खरं तर ती बीड जिल्ह्यातलीच पुन्हा राजकीय कारणं होती. मात्र ते जे इतक्या पोटतिडकीनं बोलतायत, संतोष देशमुखांचा जो विषय इतक्या पोटतिडकीनं गांभीर्यानं ते मांडतायत, त्याचं कारण केवळ राजकारण आहे असं नव्हे, तर तो विषय ज्या पद्धतीने हे सगळं झालं ते अत्यंत मानवतेला काळीमा फासणार होतं. ज्या पद्धतीनं त्या देशमुखचा खून झाला, त्यांची हत्या झाली, ती अत्यंत निर्घृण पद्धतीने झाली आणि त्याचा कुठलाही संवेदनशील माणूस, संवेदनशील माणसाला याचा राग आल्याशिवाय राहणार नाही असं एकूण त्यांनी जे सांगितलेलं वर्णन आहे, त्यांनी जे एकूण त्याच्या ज्या आता बातम्या आहेत त्याच्यावरून स्पष्ट होतं. पण मग त्यांनी काल जे म्हटलं ना की त्यांना असं विचारलं की munni कोण आहे, तर ते म्हटले की जी मुन्नी आहे त्या मुन्नीला हे कळालंय कुणाबद्दल बोलतायत, सुरेश धस कुणाबद्दल बोलतोय हे त्या मुन्नीला कळालंय असं ते म्हणाले. आणि ती मुन्नी बदनाम पण झाली असं ते म्हटले. त्यांनी एक खुलासा पण केला, मुन्नी म्हणजे पुन्हा कोणीतरी महिला आहे असं तुम्ही समजू नका, ती मुन्नी पुरुष आहे. आणि ते असं म्हटल्यानंतर अजित पवार सुद्धा त्यांच्या या भाषेवर संतापले, त्यांनी या पद्धतीच्या बोलण्यावरती राग व्यक्त केला. पण खरोखरच ती मुन्नी कोण आहे, तर मला असं वाटतं की त्याची चर्चा माध्यमांमध्ये पण होती आहे. ती मुन्नी म्हणजे स्वतः धनंजय मुंडे आहेत. धनंजय मुंडेंनी या विषयावरती स्वतःहून बोलावं, मी जे बोलतो आहे त्याला उत्तर द्यावीत अशी सुरेश धसांची अपेक्षा आहे.
मुंडेंना जे बोलायचं आहे ते इतर कोणाला तरी ते बोलायला लावतायत आणि इतर कोणाला तरी ते बोलायला लावू नये, मुन्नीनं स्वतः बोलावं असं धस यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं तेच बोलताना ते म्हटले की 1500% ते जर आले तर त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी ते जे बोलतील त्याच्यावरती उत्तर द्यायला किंवा त्यांची मुंडेंकडनं जी काय भूमिका येईल, मुंडेंचं जे काय मत असेल त्याच्यावरती प्रतिकार करायला, त्याच्यावरती बोलायला मला 1500% आवडेल, असा एक त्यांचा शब्दप्रयोग आहे. 1500% मागाशी मी म्हटलं तसं हे असं थोडंसं वेगळं काहीतरी लोकांना ते खूप आवडतं त्यांचं बोलणं. मला वाटतं महाराष्ट्रात या ग्रामीण शैलीनं बोलणारे आणि लोकांना आवडणारे, मला जे साधारण साधर्म्य वाटतं या तिघांमधलं, त्याच्यामध्ये सुरेश धस, सदाभाऊ खोत आणि नव्यानंच गेल्या 4-6 महिन्यात फॉर्मात आलेले उत्तमराव जानकर जे माळशिरसचे आमदार आहेत, या तिघांची एकूण ग्रामीण स्टाईल, त्यांचा बोलण्याची लय, एकूण त्यांचं व्यक्तिमत्व हे साधारण सारखं आहे. आणि आजच्या घडीला तर महाराष्ट्रातल्या मीडियामध्ये हे तिघही तितकेच, सदाभाऊ तर आधीपासूनच आहेत, पण विशेषतः गेल्या काय महिन्यात या दोघांचं तर फारच ज्यांना आपण म्हणू की मीडियाच्या भाषेत त्यांना खूपच मार्केट आहे, हेच चॅनलवर सारखे दिसत आहेत. अर्थात त्यांची भाषा काही लोकांना आवडत नाहीये, काही वेळा ते खरोखरच ज्या पद्धतीनं बोलायला पाहिजे त्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी बोलतात. पण तरीसुद्धा या सगळ्याच्या पलीकडं सुरेश धस यांनी संतोष देशमुख खून प्रकारामध्ये जी भूमिका घेतली त्या भूमिकेला महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचा निश्चितपणे पाठिंबा मिळतो आहे. लोक ते खूप उत्सुकतेनं बघतायत आणि ते बघितल्यानंतर लोकांना राग सुद्धा येतोय ज्या पद्धतीने हे सगळं घडलं. आणि त्यामुळं रोज सुरेश धस काय बोलतात याच्याकडं केवळ मीडिया नव्हे तर सर्वसामान्य माणसाला सुद्धा उत्सुकता असते की सुरेश धस आज नवीन काय माहिती सांगणार आहे. त्याच्यावरून त्यांनी मुन्नी बदनाम झाली आहे, म्हणजे या पद्धतीची जी काय भाषा आहे ते थेट मुंडेंचं नाव घ्यायचं नाही, आकाचे आका म्हणायचं किंवा मुन्नी म्हणायचं. आणि एक प्रकारे धनंजय मुंडेंना ज्याला आपण म्हणतो ना की डिवचण्याचा जो काय प्रकार असतो तो एकदम बोली भाषेमध्ये खूप छान पद्धतीनं ते खरं तर धस बोलतायत. मात्र ते जे मांडणार, ते जे मुद्दे मांडतायत ते मुद्दे मात्र फारच गंभीर आहेत. वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असतील, या सगळ्यांच्या मालमत्ता कुठं कुठं आहेत, त्या कशा घेतल्यात, याबद्दलही गेल्या 2 दिवसामध्ये त्यांनी पुण्यात, मुंबईत अनेक ठिकाणच्या त्यांच्या मालमत्तांसंदर्भात खुलासा केला आहे.
माहिती दिली आहे. अर्थात धस जे जे काही बोलतायत त्या सगळ्या प्रकरणांची, सगळ्या मुद्द्यांची ह्या तीनही तपास यंत्रणा ज्या संतोष देशमुखांच्या खुनाचा तपास करतायत, खंडणीचा, वाल्मिकरांनी जी खंडणी मागितली त्याचा तपास करतात, या सगळ्याच गोष्टींचा या तीन यंत्रणा ज्या तपास करतायत त्या यंत्रणांना याची दखल घ्यावी लागते आहे. कारण धस जी माहिती देत आहेत ती खूप वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आहे, त्यातनं अनेक नवे धागेदोरे मिळत आहेत, यांच्या प्रचंड संपत्तीची माहिती मिळते आहे. हा सगळा जो एकूण प्रकार आहे याच्यामध्ये धस यांची जी काही भूमिका आहे ती खूप महत्त्वपूर्ण ठरली गेल्या 3 आठवड्यामध्ये. ते पुन्हा नव्यानं देवेंद्र फडणवीस यांची वेळ मागतायत, अजित पवारांची वेळ मागतायत. मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्या पक्षाचे नेते, धनंजय मुंडेंच्या ज्या पक्षाचे नेते अजित पवार आहेत आणि धस यांचे जे नेते आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या दोघांनाही भेटीची वेळ त्यांनी आता खरं तर मागितली. कदाचित आज उद्या त्यांना कधीतरी ती भेट वेळ मिळेल. त्यांना नेमकं काय सांगायचंय? मला असं वाटतं की यातल्या या तपासाच्या पलीकडच्या सुद्धा ज्या काही अनेक गोष्टी आहेत त्या धस यांना अजूनही माहिती आहेत, अजूनही त्यांना ते सांगायचं आहे. कदाचित या दोन नेत्यांना भेटून ते सांगणार असतील. या व्हिडिओ संपवायच्या आधी फक्त मगाचा जो माझा मुद्दा आहे की मुळामध्ये सुरुवातीला मी मांडला की धस हे सगळं का का करतायत, तर मला असं वाटतं की मी मागाशी म्हटल्याप्रमाणे ते मूळचे गोपीनाथ मुंडेंचे कार्यकर्ते आहेत. 30 वर्षांपेक्षा जास्त काळ ते बीड जिल्ह्याच्या राजकारणात आहेत आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला जो त्रास झालेला आहे, आपल्याला जो बीड जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये जो काही त्रास झालेला आहे तो या दोन भावा बहिणींमुळे अधिक झालेला आहे अशी त्यांची भावना आहे. आणि आता हे जे प्रकरण आहे तर या प्रकरणाच्या निमित्तानं यांचं जे काही सगळं आपल्याला माहिती आहे, यांचे जे काही त्यांच्या दृष्टीनं म्हणजे धस म्हणतायत त्या त्यांच्या दृष्टीनं जे काही त्यांचा अन्याय, अत्याचार, जी काही दमनशैली आहे हे सगळं पुराव्यासकट बाहेर काढायचं, सरकारच्या समोर, महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडायचं, ही त्यांच्या दृष्टीने एक मोठी संधी आहे. कारण गेल्या 10-15 वर्षाच्या राजकारणामध्ये मुंडेंमुळं, या बहीण भावांमुळं विशेषतः आपल्याला खूप त्रास झाला आहे अशी त्यांची भावना आहे आणि त्याचे उट्ट ते या निमित्तानं आता काढतायत. अर्थात यामुळं पंकजा मुंडेंचं नसेल पण धनंजय मुंडेंचं प्रचंड राजकीय नुकसान होत आहे. या प्रकरणामध्ये त्यांचे जे सगळे हे वाल्मिक कराडपासून बाकी सगळे जे बगलबच्चे आहेत हे सगळेच प्रचंड अडचणीत आलेले आहेत. कायद्यानुसार ते जर दोषी असतील तर त्यांना 100% जी काही कायद्यानुसार शिक्षा ती 100 निश्चितपणे होईल. मात्र धनंजय मुंडेंचं नुकसान काय, तर धनंजय मुंडेंचं जे राजकीय साम्राज्य बीड जिल्ह्यामध्ये गेली अनेक वर्ष फोफावलेलं होतं आणि त्याच्या अनेक ज्या कहाण्या आपण आता ऐकतो आहे त्याला प्रचंड कुठेतरी लगाम बसेल, ते साम्राज्य उद्ध्वस्त होईल आणि बीड जिल्ह्याला पुढची काही वर्ष तरी शांततेचं सामाजिक आणि राजकीय जीवन मिळेल अशी खरं तर यातनं आपण चांगुलपणाची अपेक्षा करूया. धस त्यांचं राजकारण करतील, मुंडे मुंडेंचं राजकारण करतील, पण या निमित्तानं संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल आणि मी म्हटलं तसं आता बीडचं सामाजिक आणि राजकीय जीवन अधिक शांततामय होईल अशी या निमित्तानं या सगळ्या जे काही सध्या होतं यातनं आपण अपेक्षा करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.